नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
बावधन गावच्या एका निर्णयाने संपूर्ण तालुक्याचे राजकारण बदलू शकते हे वाई नगरपालिकेतून स्पष्ट झालेलं आहे. वाई नगरपालिका ही तर फक्त झांकी आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती अजून बाकी आहे, असा ठाम इशारा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी बावधन येथे दिलाय. वाई खंडाळा महाबळेश्वर परिसरातील कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश सोहळा उत्साहात पार पडला आणि यावेळी बोलताना मंत्री गोरे यांनी म्हटलं आहे की वाई तालुक्याचे राजकारण राज्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू राहिले असून येथे घेतलेले निर्णय राजकीय इतिहास घडवतात. वाई नगरपालिकेतील नगराध्यक्ष अनिल सावंत यांच्या विजयात शशिकांत पिसाळ यांचा मोलाचा वाटा असून पिसाळ कुटुंबाने घेतलेली भूमिका परिवर्तनाची नांदी ठरली आहे. दोन हजार चौदापासून भाजपच्या नेतृत्वाखाली राज्यात विकासाची नवी दिशा मिळाली असून रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण क्षेत्रात मोठे बदल झाले आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका परिवर्तनाची संधी असून खऱ्या अर्थानं काम करणाऱ्या उमेदवारांनाच पुढे आणावे असे आवाहन त्यांनी केले आहे. मी आणि माझा पक्ष तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी शशिकांत पिसाळ, माजी सभापती अरुणादेवी पिसाळ, विजयसिंह पिसाळ, दीप्ती पिसाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप बाबर, खंडाळा सभापती एस वाय पवार, बापूसाहेब शिंदे, बावधनच्या विद्यमान सरपंच वंदना कांबळे, प्रसाद सुर्वे, कृष्णा नवघने, अशोक मांढरे, अशोक पिसाळ, विठ्ठल पिसाळ, लक्ष्मण ननावरे, चंद्रकांत खराडे, महेश ननावरे, प्रदीप जायगुडे, विकास भोसले, तानाजी यादव, विशाल राजपुरे, विकास यादव, गणेश बनसोडे, चंद्रकांत मांढरे, वैभव कदम, प्रशांत कदम, महेंद्र कदम, सत्यजित कदम, सुनील माने आदींचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास माजी आमदार मदनदादा भोसले यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, नगरसेवक आणि वाई खंडाळा महाबळेश्वर परिसरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.